ना गजानन हे गजानन गजानन हे गजानन तु आधीश्वर तु परमेश्वर तु हे गजानन हे विनायकांदन पार्वती नंदन बापा विनायका सर्वजना विनायका नगरी सा राजा विनायका तू राजा विनायक हे गजानन हे गजानन हे गजानन

विठ्ठल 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 मी जर कामात आहे तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा अहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा होय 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 तू काही काळजी करू नको माझ नीट ध्यान बाळाकडे हा काळजी करू नको काळजी करू नको असं म्हणताय पण कामात नामात एवढ दंगून की बाळाकडे लक्ष लागायचं अगं तू निवांत काम कर आहे बाळाकडे विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी जय हरी विठ्ठल श्री हरी एक चोद विठ्ठल विठ्ठल चोद विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल श्री हरी जय हरी विठ्ठल श्री हरी

अरे इठला काय झालं माझ्या हात अरे कोणच्या जन्माच पाप्या भाप्या अरे सांगितलं इठला सांडोवळ्या तकडाच खालीज असलेल्या विठ्ठला माझ्या पाळाचा बळी घेतला माझ्या पाळाचा बळी घेतला इठ्ठला विठ्ठला काय झालं माझ्या हात काय झालं काय खुदा केला मी काय खुदक केला सांगता हे काय घडलं माझ्या हातून हे काय घडलं विठ्ठला हे ठला विठ्ठला अरे माझ्या झालो कि मला कसल उरलं नाही विठ्ठला विठ्ठल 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 धन्य हैस मुरा तू धन्य हैस कठिन प्रसंगी सुधा तू मुझी साथ सोड़ी नहीं गोरा भक्ति का रास्ते है तू दाखों दिलस तू खरो खरी धन्य हैस खोरा तू धन्य हैस आगे आगे संती संती भाग भाग संती भाग हाँ हाँ प्लाइट

तुझ्या पाया पण नाही अरे माझा पोट सांगवाळा गेला मी तुझ्या पाया कशा पाय पडू का पडू तुझ्या पाया सांग पाहिला तुझ्या पाया पडणार नाही स्वतःच्या लेकरासाठी तू देवाशी भांडायला मागे पुढे पाहिलं नाहीस धन्य ती माता धन्य ती माता <laughs> देव पुत्र भक्ताला दुःखी पाहू शकत नाही पिठ्ठला क्यातला नाही नाही ते बोल दे पिठ्ठला मना बा क्या धन्य झालो मी धन्य झालो अरे अरे तू आज आमचं बाळदेव वाचवलं तु या भक्तीवरचा विश्वास वाचवला माझ्या भक्तीवरचा विश्वास वाचवला भक्तीवरचा विश्वास वाचवला माझं नाव मयुरेश उदय राणे मी माकूल दवडकी बेबीवाडी येथे आमच्या घरी सलग तीन वर्ष आम्ही देखाव्या विविध देखाव्यांनी गणपतीची मूर्ती सजवतो तीन पिढ्यांपासून आमचे ही हे जे चालू आहे गणपतीचा हे ह्या वर्षीचे आमची थीम आहे संत गोरा कुंभार जो विठ्ठलाच्या नामस्मरणात निस्सिम भक्त आहे त्यात त्यांनी जे स्वतः एवढा निस्सिम भक्त असून त्यांनी ते त्या ते नामस्मरणात एवढा दंग झाला की त्याचं स्वतःचं मूल त्याने पायाखाली तोडवलं याचा भान देखील त्याला नव्हतं यात आम्ही एक संदेश पण दिला आहेत की देवावर विश्वास असेल तर देवाला जे द्यायचं आहे त्याच समाधान माना आणि आणि दिलाय आहे की स्वतःवर विश्वास असेल तर देवाला तुम्हाला जे हवं ते द्यावंच लागेल त्यात त्यांनी तेच साध्य केलं की त्याला त्याचंच मूल परत पाहिजे होतं तर त्यांनी परत त्याला दिलं हेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे यात सगळं दाक टाकावापासून टिकाव वापरलं आहे आम्ही मूर्ती पण इको फ्रेंडलीच आहे मातीचीच आहे जग